नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे आपली बातमी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आपण काही दिवसांपासून पीक विमाबाबतच्या खूप साऱ्या बातम्या बघत आहोत. मात्र आता आपल्याला आपला pik vima किती मिळणार व याची सर्व माहिती कशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलवरून चेक करू शकणार आहोत याची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तुम्ही स्टेप बाय स्टेप फॉलो करून तुमच्या पीक विम्यासंदर्भातील सर्व माहिती तुम्ही तुमच्या मोबाईलवरती घरबसल्यासुद्धा चेक करू शकता. मात्र तुम्ही जर चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूलाच बेल आयकॉन असेल त्यालासुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळेल. इथे तुम्हाला P M F B Y असे म्हणून सर्च करायचे आहे. तर इथं आपल्याला बघायला मिळेल, इथं गव्हर्नमेंटची आपली जी ऑफिशियल वेबसाईट आहे ही ओपन होऊन जाईल. तर तुम्ही हे सर्व माहिती तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. इथं तुम्हाला गुगल क्रोमवरती जाऊनसुद्धा सर्च करता येणार आहे. यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर इथं डेस्कटॉपचे जे व्हर्जन आहे याला ओके करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जी कॅम्प्युटरची स्क्रीन आहे ही पूर्णतः तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला बघायला मिळेल. यानंतर तुम्हाला इथं फर्स्ट ऑप्शन बघायला मिळेल, फार्मर कॉर्नर, यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं. फार्मर कॉर्नरवरती लॉग इन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर म्हणून असे एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला पुन्हा क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही व्यवस्थित बघा, इथं तुम्हाला तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल, ज्यावेळेस तुम्ही pik vima भरलेला आहे त्यावेळेस तुम्ही हा नंबर दिला असेल तो नंबर इथं तुम्हाला एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅप्चा कोड जो दिलेला आहे तसा तसा तुम्हाला एंटर करायचा आहे. कॅपिटल स्मॉल हे अंक तुम्हाला बघून घ्यायचे आहे. बघू शकता आपल्याला ओ टी पी मिळालेला आहे, तर तो तिथं तुम्हाला एंटर करून घ्यायचा आहे. ओके, यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचे आहे. यानंतर बघू शकता तुमचं पूर्ण नाव दिसेल तुम्हाला, तुमचा आधार नंबरचे डिजिटसुद्धा दिसतील. तुमचं नाव दिसल्यानंतर तुमचा registered mobile number, farmer I D तुमची आणि त्यानंतर तुमची जी पॉलिसी भरल्या गेलेली आहे त्या विषयीची सुद्धा माहिती तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर इथं तुम्ही सर्वतः माहिती तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता आणि यानंतर तुमच्या कुठल्या बँकेच्या खात्यावरती ही तुम्हाला भेटणार आहे सर्व रक्कम वगैरे, तर याचीसुद्धा तुमची माहिती इथं तुम्हाला चेक करायला भेटेल. कुठलंही करेक्शन्स वगैरे असेल तर तुम्ही इथं सविस्तरपणे चेक करू शकता. कंपनीचे नावसुद्धा बघू शकता. यानंतर तुमची ब्रँच नेम बघू शकता. यानंतर तुमची क्रिएट केलेलं जसं जो विमा भरलेला आहे त्याची डेटसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. यानंतर तुम्ही कितीचा इन्शुरन्स घेतलेला आहे तर सम समशॉट जो आहे तुमचा तर ते सुद्धा तुम्हाला अमाऊंट इथं बघायला मिळणार आहे. यानंतर किती हेक्टरसाठी भरलेला आहे व तुमचा प्रीमियम कितीचा आहे याची रक्कमसुद्धा आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. यानंतर तुम्ही खाली बघाल तर इथं ॲप्लिकेशन नंबर दिसेल तुम्हाला. यानंतर कुठल्या पिकासाठी भरलेला आहे तर जसं तुम्ही बघ बघू शकता कपास म्हणून दिलेला आहे, कॉटनसाठी भरला गेलेला आहे. आता तुमचा एरिया जो आहे तर तो सुद्धा दिसणार आहे तुम्हाला, तुमचे व्हिलेजसुद्धा दिसणार आहे. यानंतर पुन्हा जी माहिती आहे तुम्हाला किती pik vima मिळणार आहे याचीसुद्धा माहिती तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. यानंतर गव्हर्नमेंट सबसिडीमध्ये बघू शकता की एवढा pik vima आपल्याला मंजूर झाल्यानंतर आपल्या खात्यावरती मिळणार आहे. यानंतर जे तुमचे पॉलिसीचे स्टेटस आहे इथं तुम्हाला चेक करता येणार आहे. यानंतर आता माझी नेक्स्ट स्टेप जी आहे तर ती मी म्हणजे जिल्ह्यानुसार आहे. तुम्हाला जर तुमच्या जिल्ह्याला मंजुरी भेटलेली असेल तर त्या जिल्ह्यानुसार तुमचा मंजूर झालेला असेल तर तुम्ही बघू शकता इथं व्ह्यू केल्यानंतर तुमचं जर अप्रूव्ह झालेला असेल तर ही पूर्णतः माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल, कुठल्या डेटला झालेला आहे, किती अमाऊंट झालेली आहे आणि अप्रूव्हचं सुद्धा तुम्हाला स्टेटस इथं बघायला मिळेल. तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम आला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आम्हाला व्हिडिओ लाईक करून कमेंट करून सांगा तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहात आणि तुमचा पीक विमा मंजूर झाला आहे किंवा नाही, तर कमेंटच्याद्वारे तुम्ही कळवू शकता. अधिक माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.